नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मनोज जरांगे ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण द्या या मागणीसाठी गेली वर्षभर आंदोलन करतायत. आज त्यांच्या आंदोलनाला एक वर्ष झालं. त्यांनी त्यांनी सरकारला वॉर्निंग दिली होती, अल्टिमेटम, की आम्हाला मराठ्यांना आरक्षण द्या, ओबीसी कोट्यातून द्या, सगळे सोयऱ्यांना आरक्षण द्या. सरकार या मुदत संपली पण काही झालं नाही. मनोज जरांगे यांच्या गावी म्हणजे आंतरवाली सराटी इथे जरांगे पाटलांनी आज एक छोटेखानी बैठक घेतली आणि त्यात त्यात त्यांनी ज्या घोषणा केल्या त्याची पूर्ण महाराष्ट्रभर चर्चा आहे. त्यांनी सुद्धा सांगितलं की बाबा आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर एकोणतीस सप्टेंबर पासून मी पुन्हा उपोषणाला बसणार आहे. मराठी बांधवांनी त्यांना विनंती केली की आपण बसू नका, पण ते आपल्या वक्तव्यावर ठाम आहे. त्याचं म्हणणं मी उपोषणाला बसणार. यावेळी मीडियाशी बोलताना जरांगेंनी उपमुख्यमंत्री आणि भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं. अर्थात गेल्या वर्षभरापासून मनोज जरांगे पाटील सातत्याने देवेंद्र फडणवीस यांच्या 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 विरोधात बोलत बोलत आले आहेत. देवेंद्र, छगन भुजबळ हे हे दोघं टार्गेट आहेत, पण खास करून देवेंद्र. आता देव आंतरवाली सराटीमध्ये लाठीचार्ज झाला. तो लाठीचार्ज देवेंद्र फडणवीस यांनी घडवून आणला असा हा असं जरांगे पाटलांचा आरोप आहे. आणि तिथपासून ते सर्व ती ती लाईन पकडून देवेंद्र फडणवीस यांना हाणत आहेत. आजही मीडिया मीडियाशी बोलताना त्यांनी देवेंद्रांना इशारा दिला. म्हणजे जरांगे पाटील जे म्हणाले त्यामध्ये बीजेपीचं टेन्शन तर वाढलंच आहे, पण महायुतीचं टेन्शन वाढलं असेल. नागपुरात जे देवेंद्रचे भक्त आहेत त्यांचाही बीपी वाढलं असणार. म्हणजे मनोज जरांगे पाटील म्हणाले की बा मी सगळं साफ करून टाकेन, म्हणजे हा इशारा आहे फडणवीसांना, मी सगळं साफ करून टाकेन, तुम्हाला ग्रामपंचायतीचा सदस्यही होऊ होऊ देणार नाही, माझ्या नादाला लागू नका, मला तुरुंगात टाकणार टाकणार का, टाका टाका तुरुंगात, मला तुरुंगात टाकल्यावर भाजपची एकही सीट येणार नाही, मला तुरुंगात टाकल्यावर भाजपची एकही सीट, मी आता विधानसभेची सीट येणार नाही, नागपूरची सीटही पडेल. तर नागपुरात दक्षिण पश्चिम मधून देवेंद्र लढतात, तरी म्हणजे आता प्रॉब्लेम असा आहे की की देवेंद्र फडणवीस यांना पाडणार. आता देवेंद्र गृहमंत्री आहेत, हा यांची जी मागणी आहे ती गृहमंत्री म्हणजे मुख्यमंत्र्याकडे आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पण एकनाथ शिंदे बद्दल जरांगे पाटील फारसं काही बोलत नाही. त्यांना फडणवीसांची जिरवायची आहे. लाठीचार्ज झाला तो दुर्दैवी दुर्दैवी आहे, व्हायला नको पाहिजे होता, झाला. त्याची काय कोण जबाबदार आहे त्यासाठी त्याची त्याच्या चौकशाही झाल्या. आता तो एक मुद्दा धरून जरांगे पाटील यांचा फडणवीसांवर राग आहे आणि वेळोवेळी त्यांनी आपला तो राग बोलून दाखवला आहे. निवडणुकीत दणका दाखवतो मी, थोडं थांबा, भाजपचे एकशे तेरा आमदार पडणार असंही त्यांनी जाहीर करून टाकलं आहे. अर्थात ही लोकशाही आहे, लोक मतदान करणार आहेत. मराठा ही मोठी वोट बँक आहे आणि ती सध्या मराठे सध्या मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी आहे, एकदम एक ताकदीनं आहे. आणि मराठे महाराष्ट्रात थोडे थोडे काही नाहीत नाही, मोठी वोट बँक आहे, म्हणजे जवळ सहा कोटी मराठे आहेत.
आणि ते सारे या आरक्षणाच्या मुद्द्यावर जरांगे पाटलांच्या पाठीशी आहेत. जरांगे म्हणतील ती ती पूर्व दिशा. त्यामुळे भाजपचं आणि टेन्शन यावेळेला वाढलं आहे, कारण जरांगेंनी पहिल्यांदा नागपूरची नागपूरची सीट काढली आहे. म्हणजे फडणवीसांना पाडणार. आता त्या ज्या त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या त्या तर कोणी मन मंजूर एवढ्यात आता बंद केल्या नाहीत, आता काय होणार? बरं, एकनाथ शिंदे मराठा आहेत, मराठा आहेत, एकनाथ शिंदे काही बोलत नाहीत. अजितदादा पवार मराठा आहे, अजितदादाबद्दल जरांगे पाटील काही बोलत नाही. त्यांचं टार्गेट एकच आहे, फडणवीस. तर फडणवीस ब्राह्मण आहेत, हा त्यांचा गुन्हा आहे का, असाही प्रश्न काही लोकांना पडत असेल की बाबा फडणवीसच टार्गेट का? एक सर्वोत्तम नेता, सर्वोत्तम प्रशासक, प्रश्नांची जाणीव असणारा नेता म्हणून सारेच फडणवीसांचं कौतुक करतात, फडणवीसांना मानतात. मग याच बाबतीत फडणवीसांना व्हिलन का बनवलं जात आहे हाही प्रश्न अनेकांना पडत असणार. जरांगे पाटील म्हणतात मला राजकारण करायचं नाही. मग आपण ठरवू शकतात जे ते सुरू आहे ते काय आहे. राजकारणात ओलं आणि सुक सारं जळते, चांगलं वाईट सारं जळते अर्थात. पण एक प्रश्न आहे, फडणवीस त्या पश्चिम दक्षिण पश्चिम मतदारसंघातून पाच वेळा निवडून आले आहेत विधानसभेवर. पाच वेळा निवडून आलेल्या माणसाला कामही केली आहेत त्यांनी. केवळ जरांगे म्हणतात, जरांगेंचा आदेश किंवा जातीचं गणित, जातीचं समीकरण. सध्या जात समीकरण असं आहे ते लोकसभेत आपल्याला पाहायला मिळालं. मुस्लिम, दलित, मराठे हे म्हणजे जे एकेकाळी भाजपसोबत होते त्यातले बहुतेक लोक आता महाआघाडीसोबत आहेत, हे लोकसभेत दिसलं. आता त्याची पुनरावृत्ती विधानसभेत विधानसभा निवडणुकीत होते का ते आता निकालानंतरच कळेल. निवडणुका लांबल्या आहेत दोन अडीच महिने, त्यामुळे आता या प्रश्नाला अनेक वळण मिळणार आहेत आणि राजकारण आता तापणार आहे. प्रश्न हा आहे की फडणवीसांना पाडणं एवढं सोपं आहे का? कारण मराठे ही फडणवीसांचे भक्त आहेत, ते भाजप म्हणून नाही. मराठे गड नितीन गडकरींचेही भक्त आहेत. त्यामुळे जरांगे पाटलांनी एकदम सीट पाडण्याची भाषा केल्यामुळे महायुतीला टेन्शन आलंय आणि भाजपलाही टेन्शन आलंय. कारण ही निवडणूक आहे, निवडणुकीत मोठमोठे नेते हरले आहेत, म्हणजे इंदिरा गांधी हरले आहेत, राजनारायण राजनारायण यांनी त्यांना हरवलं, मोठमोठे नेते हरले आहेत. त्यामुळे देवेंद्र यांचं काय होते, अजून दोन अडीच महिने आहेत, राज राजकीय राजकारण एका रात्रीत बदलते. पण मला एक आश्चर्य वाटतंय की जरांगे पाटलांनी हा इशारा जो दिला फडणवीस फडणवीसांना पाडण्याचा, त्याच्या तो दुपारी दिला, दुपारनंतर आता चार सहा तास झाले आहेत, पण मुख्यमंत्री शिंदे यांची रिॲक्शन आलेली नाही, अजितदादा पवार यांची रिॲक्शन आलेली नाही, शरद पवारही काही बोललेले नाही, उद्धव ठाकरे गप्प आहेत. म्हणजे साध्या साध्या गोष्टीवर बाईट देणारे हे नेते जेव्हा देवेंद्र यांना पाडण्याची भाषा केली गेली त्यावर काहीच बोलायला तयार नाहीत, बोललेले नाहीत अजून. सावकाश बोलतील, बोलायला पाहिजे.
पण पुन्हा प्रश्न तोच आहे, निवडणुका जातीवर जात आहेत का? जातीवर म्हणजे जरांगे पाटील सांगतात तसं समीकरण झालं तर मग भाजप भाजपचा सुपडा साफ आहे. तर दहा वर्षानंतर महाराष्ट्रात एक नवं समीकरण जुळतंय का? अर्थात अजून दोन महिने आहेत. महायुती महाआघाडी यांचं जागा वाटप, बंडखोऱ्या वगैरे वगैरे पुष्कळ काही गोष्टी व्हायच्या आहेत अजून. सध्या तर फक्त जरांगे पाटलांचा इशारा आला आहे की नागपूर नागपूरची सीट पडेल. नागपूरच नाही भाजपचे सगळे पाडू एकशे तेरा. राजकारणात काही होऊ शकते, म्हणूनच राजकारणातल्या घटनांना भूकंप म्हटलं जाते. पण पण एकदम एवढी मोठी लाट म्हणजे एवढी मोठी लाट भाजपच्या विरोधात येईल असं तुम्हाला वाटतंय का? कॉमेंट करा. नमस्कार.